ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पुढे मागे पुढे इंद्रायणी काठी इंद्रायणी.
धन्यवाद मामा, धन्यवाद. पुणे नाही नाही कळला अंत पारयाचा कान.
ज्ञानेश्वर ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा.
सांगणार आपण पालखीच्या निमित्त.
संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची यंदा सालाबादप्रमाणे पालखी सोहळा सुरू झालेला आहे. आज पालखी सोहळा कळसगाव पारंपरिक विसावा क्रमांक दोन या ठिकाणी पा- आम्ही पालखीची वाट बघत आहोत सर्व ग्रामस्थांच्या वतीने. आज अ, जवळजवळ तीनशे वर्षे झालेले हैबत बाबा आपराळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी पालखी विसावा आयोजित करण्यात आलेला होता आणि या ठिकाणी नैवेद्य व आरतीचा मान हा कळसगावला आहे. याची प्रशासनाने, आळंदी देवस्थानाने योग्य दखल घेऊन त्याचा आदर करून जे आपराळकर महाराजांनी जो निर्णय आखून दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करावी एवढी आमची ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती आहे. कुठल्याही सोहळ्याला आज प- एक धार्मिक परंपरा असते, तसेच आमच्या कळस गावाला संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, स- छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन चरणाने पावन झालेलं पारंपरिक धार्मिक गाव आहे. हे हे गावामध्ये हा वारकरी संप्रदायाचे पुरेपूर पालन करण्यात येत आहे. या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत तंटा झालेला नाही आहे आणि हे गाव एक भूषण गाव आहे आमचं. त्यामुळे आमच्या गावाचा एक आदर राखावा हे आमची ग्रामस्थांच्या वतीने अ, अ, प्रशासनाला, देवस्थानाला नम्र विनंती आहे. या यानंतर आमचे सहकारी मित्र, आमचे ज्येष्ठ बंधू दिनेश भाऊ मस्के पाटील दोन शब्द बोल.
माईक दे ना, माईक दे ना. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली
ज्यांना कोणाला काही त्रास असेल, शारीरिक व्याधी असतील त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन औषध वगैरे घ्या. सर्वांना या ठिकाणी औषधाची व्यवस्था केलेली आहे. सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे, त्याचप्रमाणे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय नगरसेवक सतीश भाऊ मस्के यांच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी सहर्ष
ना अहो अहो या ना.
यांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या चौकामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या पुण्यनगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी वडगाव शेरी मतदारसंघाचे
ज्यांना कोणाला काही त्रास असेल, शारीरिक व्याधी असतील त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन औषध वगैरे घ्या. सर्वांना या ठिकाणी औषधाची व्यवस्था केलेली आहे.
संत श्री ज्ञानेश्वर माऊली
सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे, त्याचप्रमाणे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय नगरसेवक सतीश भाऊ मस्के यांच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी सहर्ष
ना अहो अहो या ना.
यांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या चौकामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या पुण्यनगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी वडगाव शेरी मतदारसंघाचे
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कुठलं चॅनल आहे?
दुपारी
महामेट्रो.
दैनिक आणि हात वर करून माऊलींच्या पालखीचं स्वागत आपण सर्वांनी करायचंय. कोणीही जय घोष करण्यामध्ये कंजूसी करायची नाही. सर्वांनी आपमध्ये कोणत्याही प्रकारचे आड नगारा आहे तो नगारखान्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्या नगारखान्यातील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पवित्र असा नगारखान्याचं आगमन या ठिकाणी या सोहळ्यातील सर्व उपस्थित असणारे मान्यवर, नगारा वादक यांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
कोण हो? कोण?
आपला पंढरपूर पर्यंतचा प्रवास सुखकर हो अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा मानाचा नगारखाना आपल्या सर्वांच्या समोर मार्गस्थ होत आहे. पण ज्याची आतुरतेने वाट पाहतोय अशा माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन काही क्षणामध्ये या ठिकाणी होणार आहे आणि आपण गर्दीमध्ये जा-, दर्शनाला जात असताना आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं कळसगाव येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी मनापासून स्वागत करण्यात येत आहे. आपण सर्वजण ज्याची आतुरतेने वाट पाहताय असे आपणा सर्वांचं शुभेच्छा द्याव्या. अजितरावजी वडगावकर, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव यांना विनंती करतो आपण शुभेच्छा द्याव्या.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा हे वर्ष सातशे पन्नासावं माजी नगरसेवक अतिशय प्रेमानं सर्व आपल्या भाविक भक्तांचं दरवर्षी ते स्वागत करतात. आमचा उत्साह त्यामुळे वाढतो. पंढरपूरपर्यंत जायला आम्हाला एनर्जी मिळते. त्यामुळे दोन्ही उभयतांचा मी आमच्या भाविक भक्तांच्या वतीने अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असलेले कळस गावातील देवकर परिवारांचे सस्के परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री संत शिरोमणी ज्ञानाचा राजा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले सर्व दिंडी चालक, मालक, टाळकरी, माळकरी, विनेकरी.
वारकरी भाविक भक्तांचं मनापासून स्वागत, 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 स्वागत. आपला पालखीचा पालखीतील हा आळंदी ते पंढरपूर हा वारीचा प्रवास अत्यंत आनंददायी, मंगलमय हो अशी परमपिता संत श्रेष्ठ ज्ञानी राजा संत ज्ञानेश्वर
वारकऱ्यांचे ताबे पायी वारीतून निघाले. आलेल्या सर्व माऊली भक्तांच्या कळस ग्रामस्थांच्या वतीने व सतीश भाऊ म्हस्के वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. संत शिरोमणी ज्ञानाचा राजा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या आळंदी ते देहू, आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या
सौभाग्यवती. त्याचप्रमाणे आपल्या विश्वविद्यालय समाजसेविका मीनाक्षीताई मोखे यांना मी विनंती करतो की आपण स्वागत. चोरापासून सावध राहा. स्त्रियांना विनंती की आपले आपले दागिने सांभाळा.
आपल्या पुणे महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्याकडून सामूहिक असं हरिपाठ वाचन आपण या ठिकाणी करून घेतलं आणि इथून पुढच्या पिढीला आपला भागवत संप्रदाय हा समजावा आणि तो निरंतर अखंडित राहावा ही या मागचा उद्देश आहे. प्रत्येक मुलाच्या मनामध्ये आणि पुढच्या पिढीमध्ये राहिला पाहिजे या उद्देशाने आपण हा उपक्रम राबवत आहोत. आपण ज्याची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहोत अशा कैवल्य सम्राज्ञ चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बोला ज्ञानेश्वर महाराज की. हात वर, हात वर. बोला ज्ञानेश्वर महाराज की. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. जे आवाज देणार नाही किंवा हात वर करणार नाही त्यांना माऊली प्रसन्न होणार नाही. बोला संत ज्ञानेश्वर महाराज की. संत ज्ञानेश्वर महाराज की. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. पवित्र अशा रथामध्ये विराजमान असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
पाऊस चालू आला.
बोला माऊली ज्ञानेश्वर महाराज की. आवाज येत नाही माऊली भक्तांना, आवाज येत नाहीये. बोला माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
अरे
माऊली ज्ञानेश्वर महाराज की. पालखीचं दर्शन घेत असताना स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. कुठलीही दुर्घटना होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्या.
थांब ना, एक दोन मिनिटं थांब ना, झाल्यावर ये. आमचं कवर आहे.
आपल्या सर्वांच्या साठी माऊलींचा रथ या ठिकाणी थांबलेला आहे. आपण शिस्तीमध्ये दर्शन घेतलं तर प्रत्येकाला निश्चितच माऊलींचं दर्शन मिळेल. माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर माऊलींचं आगमन झालेलं आहे.
हो थांब, ये गँग आहे. डबल आवाज द्या.
बोला संत ज्ञानेश्वर महाराज की. माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
काय आलं पण? काय आलं? नाही झालेलं आहे काहीतरी झालंय राव, मी म्हणतोय तर. अरे चला, बा झालं आता.
इकडं कुठं जागा आहे?